हॅलो, राम राम हिरामन काका.
राम राम, राम राम.
या फकीरा भाऊ, आपण एक, दोन, तीन, चार पुढारी जमा झालो.
बरोबर आहे.
पाच तिथं परमेश्वर, चार पुढारीने काय गावाची यात्रा भरत नाही.
नाही भरत.
नवीन बावळीचे सरपंच आपले नाना भाऊ धोंडगावकर.
हो.
त्यांना सुद्धा बोलू, त्यांचा पण विचार घेऊ.
हा.
आणि गावाची यात्रा भरू.
बरोबर आहे.
त्याच्या घर कोणा माहिती आहे?
मला माहिती आहे ना हो.
तुला माहिती आहे?
आणि मग?
तुला नाही माहिती रे, मला माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे?
हा, मला माहिती सर.
हा, बोलून घ्या मग.
चला मग.
चला.
चला ग.
हा? पाय उठला नाही तेवढा मग त्यासना घरी घ्या.
अरे फिरी फारी आठे सुद्धा तू.
असं आहे का?
आई उन्हा त्यानं घर.
आई उन्हा घर.
नाना भाऊना घर.
हो.
तुम्ही घर से का चोपडाले जायले काय माहिती, पण देस आवाज त्याले.
आता घर राहत नाही रे, तो बारा घर म्हणजे आहे.
असं आहे का? हा. परत देस आवाज मी.
घ्या.
का रे नाना? का रे झाला मोठा नाना? का रे महेश ना पाल्लू नाना?
अरे.
मग तू वावर माय, मी नाला माय. तुनी बहिणा बोलानी पद्धत शिक रे. उगरा बसक साला गावमा.
राम राम आप्पा.
राम राम, राम राम, राम राम.
काय काढ?
हा, नववा काढेल होती बुवा अठ्ठावन्न.
तुला आकडा नाही विचार, काम काय काढ?
का? अरे बाबा, आपल्याला गावाची यात्रा भरवायची म्हणून तुमच्याकडे आलो.
बस, बस, बस. गावनी जत्रा भरू नका आणि गावनी चौकाई घालू नका.
का बरं?
पहिले गावन्या सुधारणा करा आणि मग गावनी जत्रा भरा.
असं आहे का?
बराबर आहे.
कितला व्यसन मात कर?
आपल्या गावातून किती व्यसन मात करत आहे?
खोटं आहे का?
नाही.
एक एक नाही, दोन दोन, तीन तीन व्यसन मात करत आहे.
असं.
आहे का नाही?
मग?
आपल्या गावातून व्यसन बंद झाले पाहिजे.
बस.
तसंच नाही, गावाची सुधारणूक झाली पाहिजे.
असं.
पहिले मी सरपंच होतो.
वतात, वतात, वतात.
असं.
आमना पलाटमा मुत्र्या बांध्यात तुम्ही.
चार कोपऱ्याला चार मुत्र्या बांध्या देखील अजून बी.
अजून बी शेतीस पडेल त्या. काय काय मुत्र्या बांध्यात? रातम रात माटीना भितडा उभा कर दिना. उजायनी पडत तो सिरमिटनं पलास्टर मार दिना. अचानक का पब्लिक ऐकत का?
नाही. हॅलो.
उभा उभा मुत्रे मग घुस जायचं. मोबाईल कानले लाई देतस ना मग.
काय?
इमल. इमल बिन मोबाईल बिन मग फोडतं का बी फेकावं.
हा.
तसा मग सिरमिट निघ जात आणि ते माटीन भितडं. आता दातडा नेटकी जे. काय मुत्रे बांधत तुम्ही?
अरे, या वर्षी तुम्हाला निवडून दिलं आम्ही.
काय गावमा कमी?
तू निवडून आणता का?
अजिबात नाही.
अरे, गाव चांगलं, आपलं गाव चांगलं.
आहे आपलं गाव चांगलं.
गावना लोकी चांगला.
असं.
तुले निरोधलाही निवडावं.
बराबर.
अरे बिनविरोध.
आता निरोधना भाव वाढाय रे ना.
हा ना.
बिनविरोध.
हॅलो.
बिनविरोध का?
कितला व्यसन माज कर राहणार?
आपल्या गावातून तीन तीन व्यसने माज करत आहे.
खोटं आहे का?
पत्ता, सट्टा आणि दारू.
बाज.
हे व्यसन आपल्या गावातून बंद झाले पाहिजे.
झाली पाहिजे.
आदर्श करणं मग?
आहे का नाही? पहिले व्यसन म्हणजे आपल्या गावातून पत्ता बंद झाला पाहिजे.
बाज, या पत्ता पत्ताच ना पाहिजे बटा दल्ला दल्ला मी चक्री सोड दिले.
असं.
याई भर मंदिरवर डब्बा कुठंच बसत.
बसतस.
लेकरं भुक्या आहेत का ढोरं तिशा आहेत त्या देखत नाही.
हा.
चहाना टाइम जाय का बरोबर घरी येतस.
येतस.
आजपासून आपला गावमा कोणी पत्ता खेत होईल, त्याला 5000 रुपया दंड ठेवा.
शाबास, अरे वा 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 वा, याला म्हणावे पुढारी गावाचे सरपंच.
गाव आदर्श करणं आपलं.
2 नंबरचे व्यसन आपल्या गावातून सट्टा सुद्धा बंद झाला पाहिजे.
बस बस बस, अहो रतन खत्री कोणले सापडणार तर आपले सापडावे. वपन माशाला देस, कलोद मग लोसन दाय देस.
बरोबर आहे.
आजपासून आपला गावमा कोणी आकडा खेत होईल, त्याला बी 5000 रुपया दंड ठेवा.
हा, अरे वा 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 वा, याला म्हणावे पुढारी गावाचे सरपंच. 3 नंबरचे व्यसन आपल्या गावातून दारू सुद्धा बंद झाली पाहिजे.
बस बस बस, गली गली वास मारायला लाग गई.
असं.
गरमा बी भांडा वास मारायला लाग गया.
हा हा.
कपाशा वास, नाला खोला वास मारायला लाग गया.
जता देखो तता दारू दारू.
आज आजपासून आपला गावमा कोणी दारू पेत होईल, किंवा इकत होईल, त्याले 10,000 रुपया बक्षीस द्या.
हा, हा, का रे, दारू पिणारले आणि इकणारले 10,000 रुपया बक्षीस दिला ना, त्या का आई गाई करतील का?
अरे मग जत्रा सारखी जत्रा, पंचसनी कधी दारू बंद कर दिनी.
हा.
या दारू पिणारा कसा करतो बचत ना आत्मसत्ता 8 दिन पहिलेच बंद कर टाकी साली. दारू चालू ठेवतो.
हा.
या तर ते बी ठोका ठोकी.
हा.
आची मारा मारी, आथाने पब्लिक तर तिथं थाने पब्लिक, आती जत्रा कशी गावगावात.
अरे तसं नाही रे बाबा, दारू पासून नाश आहे.
म्हणजे?
कितीक आया मावल्या विधवा झाल्या, कितीक माणसं मेले या दारूच्या पायी.
म्हणजे दारू नुकसान आहे.
नुकसान आहे.
तुमले म्हणत ती तूर माहिती आहे.
हो बापरे.
इनी बाई ना दारू मध्ये दोन दोन तीन तीन फायदा बी येत मग.
काय बात करत?
आणि मग
दारू पासून दोन दोन तीन तीन फायदा?
हा.
पहिला फायदा रे भो,
दारू पिणारले कुत्र चावत नाही.
बापरे. अरे 2 नंबरला फायदा,
दारू पिणार का धका पडेल होय ना त्यान घरमा चोरी होत नाही.
आणि 3 नंबरला फायदा,
दारू पिणारा मायबाप मरी बी गया पण दवाना खर्च अंगावर येऊ देत नाही.
नाना भाऊ, मी काय म्हणत, पहिला फायदा दारुड्याला कुत्र का बर चावत नाही?
अहो. दारुड्याला कुत्र का चावत नाही?
हा.
की जठे भेटत तठेच फिट होई जा.
फिट होई जास.
जत्रा नाही राहस.
हा.
हाऊस मग वर फुल होई जास.
हा.
आणि मग का त्याला जत्रा उमजस घरना रस्ता धरस मग.
नाही. धरस.
आणि मग एकटा आट्या पाट्या खेत जास तू.
हा.
आणि कितलं काय डेंजर गल्ली मग कुत्र बटेल होय ना हो.
हा हा.
तो कुत्र देखील येस.
देखील येस.
तिने बहीण एकटा आट्या पाट्या खेती राय ना.
ही राय ना.
येणे जर आपला बोचीवर पाय ठेवा, डॉक्टरले बी हाडूक मुडेल सापडाव नाही.
हा.
ते कुत्रं काय करस?
काय करस?
उठी जास.
उठी जास.
शाईतले चालणं जास.
चालणं जास.
आणि मग दुरून कसं करस?
कसं?
हा.
बापरे.
हा.
या आप्पावर भुकी राहना.
हा.
या तात्यावर.
हा.
साला एक मग उपाय देसू. कुत्रं रिवर्स लिलेस, पण दारुडा रिवर्स लेत नाही.
चावणं का दिलं कुत्रं?
नाही.
वाचनात ना 14 इंजेक्शन.
बरोबर.
अहो पहिला फायदा.
अहो पहिला फायदा. दोन नंबरला फायदा, दारुड्याना घरमा चोरी का बरं होत नाही?
दारुड्यान घरमा काय चोरी होईल? जठे दारू इकावस तठे चोर बसेल रास.
हा.
तो चोर देखी लेस. अहो दोन गल्ला पेवाले जर बोगन गाण ठेवाले लयले, येना घरमा संध्याकाळी का तितूर सापडावे? येना घर राहू देत आणि दुसरं तिसरा घर नाडे चोरी करीस आणि नीटच निघ जात.
अहो दोन नंबरला फायदा.
असं.
तीन नंबरला फायदा, दारुड्यांना मायबापने दहावं का बरं करणं पडत नाही?
काय दहावं करीन, दहावाना खर्च आंघोळ येऊ दिन ना, तोच उठे चंदा तोच धंदा, उठ रे चंदा तोच धंदा, संध्या सकाळी कोतरी कोतरी मारानी.
24 घंटा.
वांगा बटाटा साखर तेल काय किलो आहे माहित नाही.
कसं काय माहिती नाही?
गल्ला दल्लीन पहिले पी पी तोच बिड्यार गुंडाईले. काय दहावं खर्च करीन तो?
बराबर आहे. ही दारूपासून नाश आहे.
असं. दारू कशी बाबा?
हे मर्दा, हे मूर्खा, असं मरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको.
दादा.
टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
हे मर्दा, अरे मूर्खा, आता मरू नको. एक, दोन. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. अरे थोडी थोडी याला लागल गोडी.
थोडी थोडी याला लागेल गोडी.
अरे थोडी थोडी याला लागल गोडी.
दारूच्या नादानं वाया गेला गडी.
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 हे मर्दा, हे मूर्खा, आता मरू नको.
एक, दोन, तीन.
फोडून दारूची बाटली हाती धरू नको. फोडून दारूची बाटली हाती धरू नको.
टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
उपाशी पोट्याला दारूचा घोट.
उपाशी पोट्याला दारूचा घोट.
उपाशी पोट्याला दारूचा घोट.
उपाशी पोट्याला दारूचा घोट.
हात पुढं पायात पाय, त्याचं फुटलंय नाक तोंड होठ.
अरे हटकून पायात पाय, त्याचं फुटलं नाक तोंड होठ.
अरे हटकून पायात पाय, त्याचं फुटलंय नाक तोंड होठ.
अरे हटकून पायात पाय, त्याचं फुटलं नाक तोंड होठ.
ए मर्दा, ए मुर्दा, आता मरू नको.
एक, दोन, तीन.
आता फोडून दारूची बाटली रे, हाती धरू नको. फोडून दारूची बाटली रे, हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली रे, हाती धरू नको. आता फोडून दारूची बाटली रे, हाती धरू नको. आता फोडून दारूची बाटली रे, हाती धरू नको. काय यात्रा भरलेली आहे. दांडीला दांडी, मांडीला मांडी.
वर फुटली शेंडी.
शेंडी नाही रे, शेंडी, धज आहे, धज.
असं आहे का?